नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, हरभरा पिकांवर पहिली फवारणी कधी करायला पाहिजे आणि पहिली फवारणीमध्ये कोणते कोणते घटक आपण घेतले पाहिजे याच्याबद्दल सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, हरभरामध्ये पहिली फवारणी जी आहे साधारण आपल्याला 15 दिवसापासून तर साधारण 30 दिवसापर्यंत या कालावधीमध्ये आपल्याला हरभरा पिकामध्ये पहिली फवारणी घ्यायची आहे. बरेच शेतकऱ्यांचे हरभरा मागंपुढे फवारणी होत असतात, म्हणून साधारण 15 दिवसापासून तर 30 दिवसापर्यंत आपण कोणत्याही अवस्थेमध्ये पहिली फवारणी जी आहे ही आपण घेऊ शकतो. त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे ते म्हणजे आपल्याला पिकाची वाढ करायची आहे, फुटवा करायचा आहे आणि जे आळी आहे त्या आळीसुद्धा आपल्याला कंट्रोल करायची आहे. आणि सर्वात महत्त्वाचं आहे ते म्हणजे जे हरभऱ्याला मर लागते ती आपल्याला मर थांबवायची आहे. तर यासाठी जबरदस्त फवारणी जी आहे ही आपल्याला पहिली फवारणीमध्ये घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे ते म्हणजे बुरशीनाशकामध्ये त्याच्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे रोको, ज्याच्यामध्ये थायफिनाट मिथाईल साधारण 75% हे आपल्याला साधारण 30 ते 35 ग्राम हे आपल्याला साधारण 15 ते 20 लिटरसाठी याचं प्रमाण याला घ्यायचं आहे. त्याचबरोबर त्यानंतर 2 नंबरचं सर्वात महत्त्वाचं आहे ते म्हणजे वाढीसाठी आणि फुटव्यासाठी सर्वात बेस्ट एक वरखत आहे ते म्हणजे 28-28-00, जे की आपल्याला करोमंडल कंपनीचे ते इन्स्टा नावाने, त्याचा वापर आपल्याला साधारण 15 ते 20 लिटरसाठी साधारण 100 ग्राम याचा वापर आपल्याला करायचा आहे. बरेच शेतकरी 19-19चा वापर करत असतात, परंतु 19-19पेक्षा कितीतरी पटीने जबरदस्त आणि फुटव्यासाठी वाढीसाठी जबरदस्त आहे करोमंडलचं इन्स्टा, जे की 28-28मध्ये येते. त्याच्यामध्ये इन्स्टंट ॲक्शन आहे आणि फास्टर ग्रोथ आहे. हे दोन महत्त्वाचे घटक त्याच्यामध्ये आहेत. त्याच्यामुळे आपण रिकमेंडेड करतो की 28-28चा वापर आपण केला पाहिजे. आणि त्यानंतर तिसरे महत्त्वाचं आहे ते म्हणजे इमॅमेक्टिन बेन्झोएट, जे की आपले पिकावर अळीचा अटॅक असेल तर आपण इमॅमेक्टिन बेन्झोएट घेऊ शकता. अळीचा अटॅक नसेल तरी आपण हलकं हलकं का होईना अळीनाशक आपल्याला मारावे लागतील. ही पहिली फवारणी जी आहे ही साधारण आपल्याला 15 ते 30 दिवसाच्या दरम्यानमध्ये कोणत्याही कालावधी असू द्या, मागं पुढे जरी झालं तरी काही अडचण नाही. तर आता ही हरभरा बघू शकता, हा हरभरा आहे साधारण 17 दिवसाचा. याला दुसरं पाणी जे आहे हे चालू केलेलं आहे. पाणी व्यवस्थापन महत्त्वाचं आहे. तर साधारण 10 ते 15 दिवसाच्या दरम्यानमध्ये हरभऱ्याला पाणी दिलं पाहिजे. आता हे बेडवर असल्यामुळे थोडंसं वापसा कंडिशन लवकर येते. पाहू शकता, सरीवरंबा पद्धतीने टोकन लागवड आहे. बेडवरचा हरभरा थोडंसं वापसा कंडिशन लवकर येते, तरीसुद्धा हरभऱ्याला पाणी व्यवस्थापन जे आहे हे आपण लवकर लवकर करून पिकाची वाढ जी आहे ही आपल्याला झपाट्याने त्या ठिकाणी करून घ्यायची आहे. आणि शक्यतो फवारणी करताना जमिनीमध्ये चांगली ओल असणे आवश्यक आहे. म्हणजे पाणी दिल्यानंतरच आपल्याला फवारणीचा रिझल्ट, फवारणी जी आहे ही घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला 100% त्या ठिकाणी रिझल्ट मिळणार आहे. आणि रोकोने 100% मर आपली थांबते. त्याच्यामुळे पहिले फवारणीमध्ये रोको हे जबरदस्त बुरशीनाशक आहे. फवारणी घेताना कधीही हलक्यापासून भारीकडे आपल्याला जायचं आहे. बरेच शेतकरी पहिलेच फवारणीमध्ये एकदम हार्ड डोस घेतात, जसं की एलिएट किंवा मग कस्टोडिया असे हार्ड जे डोस आहेत हे पहिल्या फवारणीमध्ये घेतात आणि नंतर मग समोरचे जे डोस आहेत हे थोडेसे हलके घेतात. म्हणजे उलट्या पद्धतीने थोडंसं नियोजन करतात. त्याच्यामुळे जसे पाहिजे तसे रिझल्ट समोरच्या फवारणीमध्ये मिळत नाही. म्हणून हलक्याकडून भारीकडे आपल्याला फवारणीचं नियोजन जे आहे हे करायचं आहे. तर पाहू शकता, या पद्धतीने नियोजन जे आहे हे आपल्याला करावं लागेल.